Dalmia कारखानाचा अंधाधुंद कारभार सुरूच असून त्यांनी प्रशासनाचे सर्व नियम धाब्यावर बसवत पुन्हा एकदा प्रदूषणाचा कित्ता गिरवायला मागे पुढे पाहिलेलं नाही. गेले दीड महिने स्थानिक ग्रामस्थ लाईव्ह मराठीच्या माध्यमातून दालमिया प्रशासनाचा हा मनमानी कारभार जनतेसमोर आणत आहेत. तरीही अशा कोणत्याही आव्हानाला दाद न देता कारखाना प्रशासनानं मुजोरपणे आपले प्रदूषण सुरूच ठेवलंय. नुकतंच दालमिया कारखान्याचं प्रदूषित पाणी पुन्हा एकदा राजरोसपणे गावच्या ओढ्यामध्ये सोडण्यात आलंय. हेच पाणी पुढे नदीत मिश्रित होत आहे. वास्तविक याबाबत जिल्हाधिकारी, इतर अधिकारी आणि राज्यकर्त्यांना देखील वेळोवेळी ग्रामस्थांनी निवेदन दिलंय, पण तरीही दालमिया कारखान्याला जपण्याचा खटाटोप का होतोय याचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. या संदर्भात आसुर्लेचे ग्रामपंचायत सदस्य समाधान जाधव आणि ग्रामस्थांनी आपली ठोस भूमिका मांडली आहे.
नमस्ते. अ, काय आलं, आपण बऱ्याच वेळेला लोकांच्या प्रतिक्रिया वगैरे घेतल्यात ह्या प्रदूषणाबरोबर दालम्याच्या लोकांनी प्रतिक्रिया दिल्यात. रीतसर आपण नोटीस हे अर्ज वगैरे सगळीकडे दिलेले आहेत. Pollution office, S P office, collector collector office किंवा प्रांत ऑफिस सगळ्यांना रीतसर आपण अर्ज दिले आहेत, पण कुठेही त्याची दखल घेतली झाले घे घेतलेली नाही. हे तुम्ही बघू शकता, हे पाणी अजूनही अ, राजरोसपणे दिवसा सोडले, दिवस रात्र चालूच आहे ओढा. त्यामुळे प्रदूषण वगैरे नदीचं ब- थांबलेलं नाही, हे चालूच आहे प्रदूषण. ह्यामुळे प्रशासनाला कधी जाग येणार? त्याचा जीव गेल्यानंतरच हे प्रशासन जागं होणार आहे का? ह्याबद्दल आपले अ, आरोग्यमंत्री असतील, अ, मुख्यमंत्री असतील, आमचे सावकर साहेब आमदार विनय कोरे सावकर असतील, यांनी सगळ्यांनी लक्ष देऊन प्रशासनाला जाब विचारून ह्या दालमियाच्या प्रद प्रदूषणावर कठोर कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी, अशा सर्व आमच्या म, लोकांची इच्छा आहे, अपेक्षा आहे. त्यामुळं ह्यावर काहीतरी ठोस निर्णय होऊन हे लवकरात लवकर दालम्याचं प्रदूषण थांबलं पाहिजे अशी सगळ्यांची इच्छा आहे. तातडीने कारवाई करण्यात यावी.
ह्याच्यावर काहीही कारवाई किंवा काय पाण्याचं नियोजन वगैरे काही केलेलं नाही आणि याच्यामुळं लोकांचं आता जीवन धोक्यात आहे काय. आणि सध्या मला काय वाटते, आमच्या पन्हाळा तालुक्याचे आमदार माननीय विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी लक्ष घालून आणि आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनीही लक्ष घालून याच्यावर ठोस पुरावा आणि ठोस कारवाई करून या पाण्याचा व लोकांच्या जीवनाशी खेळणाऱ्या प्रशासनाचा त्यांनी विचार करून त्यांनी त्यांच्यावर कडक कारवाई करावी ही माझी विनंती आहे. आणि मी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं ह्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारा निषेध करतो आणि माझं मी ह्यासनी विनंती करतो की हिने लवकरात लवकर जो काहीतरी निर्णय घ्यावा.